जळगावमध्ये आज खडसे आणि फडणवीसांची भेट होऊ शकते अशी शक्यता आहे. बघा, फडणवीस आज जळगावच्या दौऱ्यावर आहे आणि असं असताना फडणवीसांच्या भेटीची खडसेंकडून माहिती देण्यात आलेली आहे. एकनाथ खडसेंचा भाजपचा प्रवेश त्यामुळे नेमका कधी होणार हा सवाल आता उपस्थित करण्यात आलेला आहे. बातमी निश्चितच मोठी आहे, कारण पुन्हा एकदा एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगलेल्या आहे. खडसे आणि फडणवीस यांची भेट होण्याची शक्यता आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांचा दौरा Jalgaon जिल्ह्यामध्ये धरणगाव येथे आहे आणि त्या ठिकाणी थोर क्रांतिकारक खाजा नाईक यांच्या स्मारकाचं उद्घाटन आहे. तसेच जिल्हा उपरुग्णालयाचा एक शासकीय कार्यक्रम त्या ठिकाणी आहे आणि या कार्यक्रमांसाठी उपस्थित राहण्यासाठी मी जात आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची औपचारिक भेट होईल, त्या ठिकाणी दुसरी काही चर्चा होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे हा राजकीय कार्यक्रम नाही, हा शासकीय कार्यक्रम आहे आणि शासकीय कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही त्या ठिकाणी हजर राहणार.